नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत श्री शारदाई आर्ट्समध्ये कळवा येथे. तर हे आहेत मंगेश पंडित साहेब, जे ओनर आहेत याचे. तर हे साहेब आपल्याला यांच्या इथे जे जे मूर्त्या आहेत, इको फ्रेंडली मूर्त्या, खरं बघायला गेलं तर इको फ्रेंडली मूर्त्या यांच्या इथे अवेलेबल आहेत आणि हे स्वतः बनवतात. तर आज हे आता आपल्याला दाखवणार आहेत की यांच्या इथे मूर्त्यांचे प्रकार कोणते आहेत आणि किती फुटापासून यांच्या इथे सुरुवात होते. तर दादा आपण सुरू करूया.
दाखवतो मी. ऍक्च्युली लोकांना कसं आहे, आज दोनच पर्याय माहिती आहेत.
बरोबर.
जे पर्यायामध्ये आपण बोलायला गेलो की शाडू माती आणि पीओपीच्या मूर्त्या, त्यात पण लगद्याच्या मूर्त्या माहिती आहेत, पण त्या लगद्यामध्ये लोकांना वाटतं न्यूजपेपरच्या मूर्त्या.
शाडू माती, पीओ पीओपी. बरोबर.
तर न्यूजपेपरमध्ये ऍक्च्युली न्यूजपेपरचा बऱ्याच ठिकाणी विषय चालला आहे, पर्यावरणवाला जो लोक बोलतात की बाबा इंक प्रिंटेड असतात, ते धोकादायक आहे पर्यावरणाला, तर आपण त्याला काही पर्याय काढलेले आहेत.
हां. बरोबर. हां हां. हां.
त्या आता त्यामध्ये आपला हा पर्याय पहिला पर्याय असा आहे की आपण शाडू, जे आता शाडूच्या मूर्त्या सगळ्यांना माहिती आहेत, पण तेव्हा पुठ्ठा पुठ्ठा आणि खायचा गोंद, त्या त्यामध्ये आपण पर्यायामध्ये एक मूर्ती बनवली, ती तुम्हाला दाखवतो.
हां. हां. बरोबर. हां. हां.
या, ही मूर्ती आहे.
ओके.
आता या मूर्तीचं महत्व असं आहे, ही वजनाला हलकी आहे, वजनाला हलकी आहे.
अच्छा, वजनाला हलकी आहे.
विषय असा आहे की जे आता सा लोकांचं असं आहे वजनाचे जड मूर्त्या नको आहेत, आता या मूर्त्या सातवी आणि दहावीचा मुलगा उचलू शकतो.
हां, बरोबर. हां, म्हणजे आता यावर असं झालंय ना की लोकांना बाप्पा पण मोठा पाहिजे आणि सुंदर पाहिजे आणि त्याबरोबर हलकाही पाहिजे.
हम्म हलकाही पाहिजे, कारण विषय असा झाला की लोकांना हाताळायला इझी मूर्त्या पाहिजेत आणि कसं आहे कॅरी करायला पण इझी पाहिजेत, तर त्याला आपण हे पर्याय काढले.
बरोबर. बरोबर. इझी पाहिजे.
आणि या साईजमध्ये आपण जास्तीत जास्त आपण एक फुटापासून तर आपण पंधरा ते वीस फुटापर्यंत या मटेरियलमध्ये मूर्त्या बनवतो.
ओके. हां.
आणि आपले काही आपला जो ग्रुप आहे, जो आपला बनवणारा ग्रुप आहे, आज बँगलोर बिंगलोर सारख्या ठिकाणी पण आपल्या मूर्त्या बनतात या याच मटेरियलमध्ये.
अच्छा. हां. हां. ओके ओके. मग आता ही पण शाडू मातीची आहे की?
हो, ही शाडूची मूर्ती आहे. ही नऊ इंचापासून आपण शाडूच्या मूर्त्या अवेलेबल केलेल्या आहेत, पण ह्या मूर्त्या वजनाला पण हलक्या आहेत.
अच्छा. ओके. ओके.
तुम्हाला पाहिजे तर हे प्रत्यक्ष दाखवतो, तुम्ही उचला आणि सांगा मला वजन किती आहे ते.
नाही, कमीच आहे वजन याचा.
हो.
म्हणजे हे असं नाही ना की आता ही पण भीती असते, आता शाडूची माती आहे म्हणजे एकदम अलगद उचलायला पाहिजे, म्हणजे क्रॅक गेला किंवा काय गेलं तर प्रॉब्लेम होतो.
हम्म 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 तसं नाही, आता तुम्हाला दिलं तुम्हाला जाणवतंय का तेवढं मला सांगा फक्त, तेच महत्वाचं आहे.
मग ह्याचं तसं नाही आहे ना. हां हां, नाही नाही, एकदम इझी आहे, एकदम हलकी आहे.
हो हो, जसं पीओपीच्या मूर्त्या असतात तसंच या मूर्त्या आहेत, फक्त एवढंच की कुठली वस्तूला आपण जेव्हा ताकद लावतो त्या डॅमेज होतातच ना, आणि हे पाण्यात सोडल्यानंतर विरघळणार मटेरियल आहे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून.
हां. बरोबर. अच्छा अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीच मिक्सिंग नाही आहे.
नाही नाही नाही.
ओके.
त्यानंतर आपण ही आता लाल माती शेणापासूनची जी आपण स्ट्रक्चर मध्ये केलेली आहे, आता ही मूर्ती तुम्हाला दाखवतो.
हां. ही शेणामध्ये आहे.
हा, अशी मागून पकडा, बरोबर.
ओके.
आता बघा तुम्हाला काय जाणवते वजन?
मित्रांनो अजिबात नाही. मित्रांनो बघू शकता शेणापासून बनवलेली आहे आणि एकदम लाईट वेट आहे याचा आणि एकदम दिसायला पण सुंदर आहे आणि खूप अप्रतिम काम केलेलं आहे.
हम्म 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 आपण ही ऍक्च्युली स्ट्रक्चर मध्ये केली आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये फक्त आता आखणी होईल आणि ही मूर्ती ज्यांना घरी विसर्जन करायचं विसर्जन करायचं असेल हो अशीच राहणार.
हां हां, म्हणजे ही अशीच्या अशीच जाणार आहे.
स्ट्रक्चर मध्ये आपण बनवलेली आहे.
ओके ओके,
हा, कारण हिला फिनिशिंग आपण स्ट्रक्चर मध्ये दिलेलं आहे.
मस्त.
हिला आखणी होणार आणि ज्या लोकांना घरी विसर्जन करायचं असेल तर विसर्जनानंतरचा जो गाळ असतो तर त्यांनी घरात कुंड्यांमध्ये आणि कोणाचा बंगला असेल त्या बगीच्यात टाकू शकतो.
हां हां हां, ओके ओके. तर मित्रांनो एवढं म्हणजे इतकं इको फ्रेंडली जे आहेत ना मूर्त्या तुम्ही बघताय, म्हणजे आपल्या घरामध्ये आपण यांचं विसर्जन करू शकतो आणि जी उरलेली माती असते ते प्रॉब्लेम होतो की बाबा हे कुठं आपण टाकू नाही शकत, ते आपण कुंड्यांमध्ये यूज करू शकतो खत म्हणून.
हम्म हम्म
मस्त आहे एकदम.
आता तुम्ही जी आता लाल माती शेणाची स्ट्रक्चरवाली बघितली तशीच ही पण मूर्ती आहे.
हां, ही फक्त लाल माती आहे की ही पण?
नाही नाही, ही लाल माती नाही, लाल माती शेणापासून बनवलेली मूर्ती आहे.
ओके.
खाली खाली इकडे इकडे पकडायचं कधी पण.
हां,
हा आता बघा,
मस्त आहे, पण एकदम अलगद आहे, जास्त वेट नाही आहे याचा, म्हणजे लहान मुलगाही उचलू शकतो.
हम्म जे पीओपीच्या मूर्त्यांचं वजन असतं ना तेवढंच असेल किंवा त्याविषयी अर्धा एक किलो कमीच असेल.
हां, म्हणजे कमीच आहे, एवढं पण नाही हेवी वाटत आहे, मस्त आहे.
हम्म आणि ही मूर्ती पेंटिंग जी आता या कलरच्या मूर्त्या केलेल्या आहेत शाडूच्या, या बघा, तशीच ही पण मूर्ती पेंटिंग होईल.
हां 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 हां, अशा म्हणजे ही मित्रांनो तुम्ही बघताय ज्या शाडूच्या मातीची जी पेंटिंग केली आहे सेम तशीच हिची पेंटिंग होणार आहे.
हम्म हो हो होईल. हे ही पण लाल माती शेणामध्ये आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहे.
अच्छा, ही पण लाल मातीमध्ये आहे.
आता लाल माती शेणामध्ये जो कलर लोकांना बघायचा असेल तर आपण हा पर्याय कलर मध्ये आहे.
हां हां, ओके
हे सेम लाल माती मूर्ती आणि शाडू लाल माती आणि शेणाची मूर्ती आहे.
ओके. म्हणजे असं म्हणजे वाटत नाहीये की ती लाल माती आणि शेणाची मूर्ती आहे जरा.
कलर कलर मध्ये हा आता विषय असा आहे की लोकांना सुंदर बघायची सवय झालेली आहे, रफ मूर्त्या लोकांना नाही आवडत आणि प्लस वजनाला पण हलक्या पाहिजेत.
बरोबर बरोबर बरोबर,
तर वजनामध्ये आपण पर्याय असे केले की ते पीओपी पेक्षा एक दोन किलो कमी भरेल.
कमी, बरोबर. मग आता हे याच्यामध्ये हा सेमच आहे ना ही मूर्ती?
हो सेम आहे, दोन्ही मूर्त्या पेंटिंग झाल्या तर सेमच दिसतील.
Okay okay. मग आता ह्या पण सगळ्या आपल्या
सांगतो तुम्हाला. आता ही शाडूची आहे, ही पण वजनाला म्हणजे थोडंसं लाल माती शेणाचं वजन जास्त आहे पण कॅरी करायला माणसाला इझी पडते.
हां हां, ओके,
त्यानंतर ही ही पण शाडूमध्ये आहे. ही आमचे एक मूर्तिकार आहेत, आमचे काका आहेत, त्यांनी पाला पाचोळापासून बनवलेली मूर्ती आहे.
हां, पाला पाचोळ्यापासून
हो हो तुम्ही उचलू शकता. ठीक आहे, हा घ्या घ्या, हे बघा, हे त्यांचं नाव आहे मूर्तिकारांचं रवी कुंभार.
एवढी अलगद उचलले तुम्ही. मित्रांनो बघितलं आता तुम्ही कसे उचलले. अच्छा, रवी कुंभार यांनी साकार केलेली मूर्ती आहे पाळा पाचोळ्याने.
हा
म्हणजे तुम्ही विश्वास नाही करू शकत की बघा एकदम लाईट वेट आहे आणि त्यांनी तर इझी पकडली अशी, म्हणजे मी तरी असा पकडतो कारण आपल्याला भीती वाटते. ठीक आहे दादा, ठेवा हे.
सुंदर आहे. आणि अशाच प्रत्येक मूर्तीला असा काम होणार आहे यांच्या इथे. त्याचबरोबर आता आपल्याकडे काय गौरी सुद्धा आहेत का? गौरी वगैरे?
हो, गौरीचे महत्व असं आहे की आता आपण साडी आणि ब्लाऊज सोडलेले आहे, लोकांना जो कलर पाहिजे असेल तर त्यामध्ये पर्याय आहेत, त्यासाठी आपण ती मूर्ती ठेवलेली आहे तशी.
ओके. हां. ओके. मग हे पण मातीनेच बनवले आहेत का?
ही शाडूची मूर्ती आहे, पण लोकांना जशी ऑर्डर्स पाहिजे असेल, लाल माती शेणाच्या पाहिजे किंवा पुठ्ठा शाडू माती पाहिजे, तर त्यासाठी आपल्याकडे दोन हजार सव्वीसची बुकिंग आतापासून चालू आहे, आतापासून चालू आहे.
ओके. हां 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 हां. ओके, दोन हजार सव्वीसची बुकिंग आतापासून चालू आहे.
आणि मंडळांसाठी पण आहे.
हां हां.
आपण आता नवरात्रीतल्या देव्या करतोय. विषय असा आहे की जे लोकांना आता सिंहासनावर जे मूर्त्या लागतात, साड्या नेसवणाऱ्या लागतात, मग त्याही मूर्त्या आपण देतोय.
बरोबर. हां. ओके. मग आता समजा जर ज्यांना आता नवरात्र येईल थोड्या दिवसात, त्यासाठी तुम्ही आतापासून ऑर्डर घेणार ना?
हम्म हम्म हो, ऑर्डर घेतोय, पण आपण लिमिटेडच ऑर्डर घेतोय, कारण आपल्याकडे पंधरा दिवसात जे गणपतीनंतर जे पंधरा दिवस असतात ते तेवढे त्या त्या वेळेमध्ये तेवढ्या मूर्त्या होत नाहीत आणि त्या पण मूर्त्या आपण लिमिटेडच घेतोय.
ओके. हां हां हां. बरोबर बरोबर. बरोबर.
त्यांच्या मंडळांना इच्छा असेल की मुंबईसारख्या आपल्याला मूर्त्या पाहिजे साड्या नेसवणाऱ्या, आणि आपण बॅकग्राऊंड जे आहे ते फायबरमध्ये देतोय, जेणेकरून ते उचलायला पण हलके होतील आणि पाण्यात सोडलं तर विरघळ विरघळणार पण आहे.
हां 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 हां. ओके. हलक्या होतील. ओके.
म्हणजे जो सरकार सांगते किंवा आपलं पर्यावरणवादी सांगतात की इको फ्रेंडली मूर्त्या घ्या, निसर्गाची हानी हानी होऊ नये, त्या दृष्टिकोनात आपण या मूर्त्या बनवतोय.
हां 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 हां. इको फ्रेंडली. बरोबर बरोबर. मस्त. तर दादा आता ही एक मूर्ती बघतोय मी, हे आता बनवलेले आहेत का?
हो, आत्ताच बनवली, काल कालच बनवून ठेवली. हे कस्टमाइज कस्टमाइज मूर्त्या आहेत आपण करतो.
ओके. अच्छा, कस्टमाइज मूर्ती आहे.
हो हो, कस्टमाइज मूर्त्या पण आपण करतो. हे जय मल्हार बनवलेली आहेत आपण.
ओके. अच्छा, जय मल्हार बनवलं.
हा, आता का मूर्ती सुकल्यानंतर आपण पूर्ण पेंटिंग मध्ये जय मल्हारचं रूप देतोय, याला ओरिजिनल फेटा आपण देतोय,
ओके. अच्छा, ओरिजिनल फेटा आणि मला वाटतं धोतर सुद्धा येणार आहे याला.
धोतर पण ओरिजिनल नेसवून देतोय आपण.
ओके. आणि त्याचप्रमाणे हे पण का?
हा, आपले विशाल शांदा दादा शिंदे जे सुप्रसिद्ध मूर्तिकार आहेत, त्यांचे जे आता पॅटर्न त्यांनी जे बनवलेल्या मूर्त्या आहेत त्यांना आता मार्केटमध्ये बराच डिमांड आहे, पण त्यामध्ये सुद्धा आपण या मूर्त्या बनवतोय.
हां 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 हां. Okay okay. आणि मी हे बघतोय, हे पाठीमागे हे काका इथे मूर्ती, सुंदर मूर्ती बनवतात.
हो, हे जास्वंदीचं फुल आहे, आपलं काम चालू आहे. हे पण ऑर्डर वाईजच आहे, कस्टमरच्या ऑर्डर वाईज आहे.
अच्छा, ही पण ऑर्डर वाईज आहे. ओके.
मूर्त्या आपल्याकडे आता सुद्धा अवेलेबल आहेत.
ह्याचा तुम्ही फोटो दाखवू शकता का, ही बनल्यानंतर मूर्ती कशी दिसेल?
कशी दिसेल दाखवतो दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की ही मूर्ती जी इथे बनते याचा हा पूर्ण फायनल लुक आहे.
हम्म.
ही अशी बनणार आहे. ही जास्वंदावर बसलेली आहे, बालगणेश रूप आहे.
हम्म.
तर यांच्या इथे असे आता काम सध्या सुरू आहेत.
हम्म.
तर अजून दादा आपल्या इथे कोणत्या प्रकारच्या मूर्त्या बघायला मिळणार आहेत त्याचबरोबर?
ऍक्च्युली कसं आहे, विषय आता असा आहे पर्यावरणाचा, तर पर्यावरणामध्ये लोकांना वाटतं की मोठ्या मूर्त्या होणं शक्य नाही, तर मोठ्या मूर्त्या सुद्धा आपण बनवू शकतो.
बरोबर. हां. ओके.
पण ज्या मंडळांना आता मोठ्या मूर्त्या पाहिजे असतील तर दसरा झाल्यानंतर आपण मोठ्या मूर्त्या देण्याचा प्रयत्न करू.
हां. ओके.
पण ह्याचा जो कालावधी आहे हा पा आता जो नवरात्र झाल्यानंतर जे आठ महिने असतात सुरुवातीचे, त्यामध्ये या मूर्त्या चांगल्या मजबूतीच्या होतात.
हां. हां हां हां. अच्छा, म्हणजे मित्रांनो ज्याला कोणाला ना दोन हजार सव्वीस साठी ऑर्डर द्यायची असेल ना, तो आत्ता ह्या थोड्या दिवसामध्ये ऑर्डर देऊ शकतो.
हो हो.
आणि हे मोठ्या मूर्त्या सुद्धा बनवतात आणि यांच्या मूर्त्या बाहेरगावी सुद्धा ऑर्डर जाते.
हम्म.
तर मित्रांनो तुम्हाला यांचा नंबर वगैरे मी देईन स्क्रीनवरती, यांचा पत्ता सुद्धा देईन आणि इथे नक्की या व्हिजिट करा आणि त्या नंबरवरती कॉल सुद्धा करून बुकिंग करू शकता तुमची.
हम्म.
आणि त्याचबरोबर आता मी बघतो इथे मूषक सुद्धा आहेत तुमच्या इथे.
हो, मूषक सुद्धा आहेत.
तर हे मूषकची काय म्हणजे खासियत आहे?
हे फायबरचे आहेत.
ओके,
आता कसं होतं, आता कसं आलंय, महागाई पण वाढत चालली आहे आणि कसं असतं, दर दर दरवर्षी काही नवीन लोकांना घ्यायला जमत नाही, म्हणून आपण एक चलचित्रातले मूषक ठेवलेले आहेत.
बरोबर बरोबर.
कमीत कमी एकदा घेतले की कमीत कमी दहा व पंधरा वर्ष लोकांना बघायला नको.
हां, अच्छा, म्हणजे दहा पंधरा वर्ष बघायला नको.
हा.
म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता की हे पूर्ण चलचित्र आहे, ज्याचं कोणाचं डेकोरेशन असेल या वर्षीचं मूषकचं तर हे घेऊन जाऊ शकता आणि ह्यामध्ये ओरिजिनल दिवा सुद्धा पेटू शकता.
हम्म.
तर दादा ह्याची किंमत काय होणार आहे तरी अंदाजे?
ह्याची आता रिटेलमध्ये पाहिजे असेल तर आपण तीन हजारापर्यंत देतोय.
ओके, तीन हजार पासून याची किंमत आहे सुरू.
हो हो.
तर दादा तुमचा पत्ता एकदा आपल्या व्ह्युअरला सांगू शकता?
आपला पत्ता आहे कळवा, अं, हे प्रशांत कॉर्नरच्या बाजूला आहे, मोरेश्वर सोसायटी, कळवा वेस्ट, पश्चिम, इथे आपली हे आहे.
ओके ओके. आणि तुमचा मोबाईल नंबर सुद्धा एकदा.
हा, आपला नंबर आहे nine eight nine two one nine seven eight seven eight. याच्यावर आपण संपर्क करू शकता.
तर दादा धन्यवाद एवढी सगळी माहिती दिल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you.
आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हा कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि या दादांकडे नक्कीच या इथे, आणि ह्या खूप साऱ्या बाप्पाच्या मूर्त्या आहेत इथे व्हिजिट करा आणि बुकिंग लवकरात लवकर सुरू करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.